हे ह्याला तुम्ही काय बोलतात? ऑरेंज ऑरेंज असतं त्याला आम्ही वीट बोलता, इट्ट्याच्या भरलेल्या. तुम्ही काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. मसाला तर आपल्या बा चिंबोऱ्या झाल्या भरून. रसात सोडल्यावर सुटायला नको म्हणून धाग्याने बांधायचा. हॅलो गाईज, मी Neeta Patil cook with Neeta या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मी दाखवणार आहे माझ्या पद्धतीने चिंबोऱ्या, मसाला भरून, वाटण भरून. खूप दिवस झाले मी व्लॉग नाही काढला, कारण सध्या मी म्हणजे बिझी पण होती, शूट करायला पण कोण नव्हतं ना, टाईम पण नव्हता, खरंच टाईम नव्हता. दोन तीन महिने झाले मी चिंबोऱ्यांची म्हणजे वाट बघत होती का मी चिंबोऱ्या करेल म्हणून. सो आज त्याचा मुहूर्त आला. ह्या चिंबोऱ्या मला अंकलनी पाठवून दिल्यात, अंजूरच्या मधुकर तरे, पप्पांच्या मावशींचा पोरगा, त्यांनी मला पाठवून दिले, कारण चिंबोरी माझी खूप फेवरेट आहे म्हणून. मग आता ते मी चिंबोऱ्या बनवणार आहे. चार फ्राय करणार आहे, चार रस्सा करणार आहे माझ्या पद्धतीने, एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you. Guys, चिंबोऱ्या खूप कडक आहेत, माझ्याने नाही तुटणार, मग मी पप्पांना सांगते तोडायला, साफ करायला. पप्पा या करून द्या ना जरा. आता मी दाखवते का आमच्याकडे कशा साफ करतात, म्हणजे आम्ही चिंबोऱ्या कशा साफ करता. बरेचशी लोक असे म्हणजे त्यातली पिशवी फोडत पण नाही चिंबोरी, अख्खीच अख्खी कापून टाकतात. आम्ही तसं नाही करत. रस्सा करायचा असला तरी पण आत पिशवी फोडून त्यातल्या मुत्र्या काढून, म्हणजे ते असतं ते पाण्याचं, ते काढून आतमध्ये त्यांची खाण्याची पिशवी असते ते पण साफ करता. तुम्हाला दाखवतात पप्पा कसं करतात ते. आणि चिंबोरी पाण्यात असते, तिला मल्टी लागलेली असते, ते आणि आम्ही म्हणजे मच्छीसाठी वेगळा ब्रश आहे, दागिने धुवायला वेगळा ब्रश आहे, देव धुवायला वेगळा ब्रश आहे. आमच्याकडे सगळे वेगवेगळे ब्रश ठेवलेत. आता बघा पप्पा चिंबोरी कशी साफ करतात.
उघड
चिंबोरी बघा किती काली तशी जवळ तुम्ही बघू शकता, इकडे बघा किती घाण आहे इथं, पा पाण्यात असते ना ती.
जवळ.
जवळची दाखव.
एकदम भरलेली नाही.
चिंबोरी भरलेली आहे. तुम्ही त्यात ऑरेंज ऑरेंज असते त्याला तुम्ही काय बोलता? आम्ही बोलता इटाच्या चिंबोऱ्या भरलेल्या. तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा चिंबोरी कशी फोडायची, म्हणजे मागून असं फोडायचं. पप्पा सांगा कसं फोडतो?
बघतो तू सांग.
मागून असं फोडायचं, मग ते व्यवस्थित फुटते, पकडायला पण जमते. हे बा जवळ या. याला मुत्र्या बोलतात. या पाण्याचं असतं ते, ते पण काढायचं, ते पण साफ करायचं दोन्ही साईडनं. हा ना, त्याच्या कवटीत पिशवी असते खाण्याची. पप्पा दाखव.
काय होतं तू?
हा निघली पिशवी, दाखव पप्पा. ही बाई खाण्याची पिशवी असते, ही काढायची. चिंबोरी भारी विटाची भरलेली आहे, भारी वाटलं बघून. Thank you uncle. पप्पा सगळं साफ करा. ह्या ह्याला तुम्ही काय बोलतात? ऑरेंज ऑरेंज असतं त्याला आम्ही वीट बोलता, इटाच्या भरलेल्या. तुम्ही काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप लोक असं साफ नाही करत. कधी कधी कोणाच्या घरी गेलो ना, असं साफ केलेलं नसलं ना, असं फोडायला लागली ना, अशी घाण वाटते का, म्हणजे त्याच्या मुत्र्या नाही साफ केल्या किंवा असं खाण्याची पिशवी नाही साफ केली ना. ना आम्ही काय करता, म्हणजे आज संडे म्हणून लगेच बनवल्या फोडल्या, कारण उद्या सोमवार, परवा मंगळवार उपास. आम्ही लोक काय करतो, एक दिवस त्याला पूर्ण दिवस बेसिंगमध्ये ठेवता. म्हणजे आज चिंबोर आणल्या ना तर उद्यापर्यंत बेसिंगमध्ये ठेवता, म्हणजे बेसिंगच्या पाण्याने त्यांच्या पोटातली घाण निघून जाते. पण आज मी डायरेक्ट बनवले न. वापस आम्ही या बारीक नंग्या, याला आम्ही नंग्या बोलता, तुम्ही काय बोलता कमेंट करून सांगा. ह्या मिक्सरमध्ये लावून त्यातला म्हणजे हे काढलं जातं. आम्ही नंग्या नाही टाकत. जर चिंबोरी मोठीच असली ना अशी, मग ती नंगी आम्ही अर्धी करून टाकता. पण याचा मिक्सरमध्ये तुम्हाला ते पुढे दाखवते कसं करायचं ते. तोपर्यंत मी घेते वाटणाचं साहित्य रेडी करायला, मसाला रेडी करायला घेते.
गाईज बघा, पप्पांनी सगळ्या चिंबोऱ्या साफ केल्या. पप्पा नंग्या, हां सगळ्या चिंबोऱ्या साफ केल्या ना. आता मी पुढे दाखवेल आम्ही नंग्यांचं कसं करतो, फांगड्यांचं कसं करतो. Thank you पप्पा साफ करून दिल्याबद्दल.
ओके.
आता मी वाटणाचे साहित्य दाखवतो तुम्हाला. इकडे लसूण, मिरची, अद्रक, कोथिंबीर. मी ओला नारळ घेतलाय, तुम्ही सुका पण घेऊ शकता. आणि तांदूळ घेतल्यात भाजायला, धुवून भिजत घातलेले, ते भाजते वाटणात टाकायला. आणि तसंच डाल पण घेतले. पुढे काय काय टाकते ते पण बघा, पण मी डाल पण टाकले त्याच्यात, वाटणात डाल पण टाकते अशी थोडीशी भरट भरट घालून. असं कलर चेंज होईपर्यंत तांदूळ भुजून घ्या. बघा झाले तांदूळ भाजून. आता त्यातच डाल भाजायला घ्या. चण्याची डाल मी भिजत घातलेली ती भाजून घेते. आपण मुलं तर येत पण. आणि कमी तेलात कांदा परतून घ्या वाटण्यासाठी. गाईज कांदा परतून झाले तर मी उतरून ठेवते, कारण तेलकट आहे ना, मग तो मी नंतर हे करेन. इथे ठेवते आणि वाटणाला घेते, सुरुवात करते. आधी तांदूळ आणि डाळ भाजून घेते, कारण सुका आहे ना ते, मग ते ओल्यात मग ते वाटणार नाही नीट. मी तुम्हाला दाखवते थांबा. वाट वाटण रेडी झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल ना काय काय ते, अद्रक लसूण, अद्रक लसूण मिरची कोथिंबीर, का भाजलेला कांदा, ना त्यात टाकते भाजलेले तांदूळ जे आपण आता भाजले ते, चण्याची डाळ ती पण मी वाटून घेतली, ती पण टाकते थोडी. कांदा पण याच्यात भाजलेला मी, त्यात टाकते हळद, मसाला, मीठ मीठ यासाठी टाकते कारण आतलं वाटण आलनी नको लागायला. थोडंच टाका कारण आपण याच्यात पण टाकणार आहोत गरम मसाला. त्यात टाकते दोन वाटी तेल, म्हणजे वाटण आतला शिजला पाहिजे म्हणून तीन वाटी टाकते. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात अजून बेसन पण टाकायचं आहे, ते पण सांगते मी तुम्हाला. आधी हे मिक्स करून घेते. आणि चण्याची डाळ जेव्हा वाटल तेव्हा भरड वाटा, म्हणजे असं दाताखाली आली पाहिजे का वाटलं पाहिजे का आहे त्याच्यात म्हणून, कारण तसं पण आपण बेसन टाकणारच आहोत, पण हे भरड वाटा थोडी. जर तुम्हाला रवा आवडत असेल तर रवा पण टाका, तो पण छान लागतो. मी नाही टाकत आहे आता. व्यवस्थित सगळं मिक्स झालं पाहिजे, वाटण मीठ, म्हणजे असं नको व्हायला का मीठ एकाकडे जास्त आहे आणि दुसरीकडे लागलंच नाही असं. व्यवस्थित मिक्स करून घ्या. टाकले दोन चमचे बेसन, थोडा सुका झाला म्हणून पाणी टाकते ना, मिक्सरमधलंच पाणी टाकते, ज्यात वाटण होता आता वेस्ट कशाला घालवायचा. मग बेसन टाकला थोडा का ते चिपकून राहील. एकदा आम्ही केलेला बऱ्याच मोठं ऐंशी चिंबोऱ्या होत्या ना, बेसनच नव्हतं टाकला, त्या नुसतं खोललेला, म्हणजे चिपकल्याच नव्हत्या त्या, बांधलेल्या, पण तेवढी काही मजा नव्हती वाटण खायला पण तो. मग त्याचा बेसन कंपल्सरी आहे याच्यासाठी, बेसन टाकलाच पाहिजे. झाला व्यवस्थित मिक्स. आता आपण भरू चिंबोरी. चिंबोरी पप्पांनी साफ केलेली, मी सांगते तुम्हाला पप्पांनी काय काय साफ केलं. चिंबोरी फोडली, यातले मुत्र्या काढल्या. आमच्याकडे मुत्र्या बोलतात, एखादीचं असतं बघा जिथं पाणी पाणी असतं, त्यांचं पाणी फिल्टर, याच्यात त्याची खाण्याची पिशवी होती, ती इथं असते. मग ती इथून असं बोट घालून पप्पांनी काढली. मग ह्याच्यात मी ह्या वाटण भरते, भरायची गरज नाही तशी, पण आम्हाला हे वाटण लागतच असते. आधी भरून भरून घेते, नंतर आपण त्याला धाग्याशी बांधू.
खूप लोकांना चिंबोरा आवडत नाही का, कारण ते साफ नाही करता येत, त्यांना खाता येत नाही म्हणून. पण मला खूप आवडतात. ठीक असते. तर आपल्या बा चिंबोऱ्या झाल्या भरून. अशा रसात सोडल्यावर सुटायला नको म्हणून धाग्याने बांधायचा. पहिला धागा धाग्याने बांधून घ्या व्यवस्थित. अशा प्रकारे सगळ्या चिंबोऱ्या बांधून घ्या, म्हणजे तुटणार नाही. जेव्हा मी हाराला धागा आणता तो धागा घेतले म्हणजे लगेच तुटेल, जसं हैराणी नाही होणार. एक्स्ट्रा धागा नका ठेवा, ते घाण वाटतं. हे कसं उकाल्यावर सुटू नको म्हणून बांधते, कारण आपल्याला सवय असते ना चेक करायची, हलवायची, ढवलायची, मग त्यासाठी बांधून ठेवते. एकदम सिंपल आहे, एकदम सिंपल. तुम्ही पण बनवा जर तुमच्याकडे चिंबोऱ्या भेटत असतील तर. उरण साईडला भरपूर भेटतात, आमच्याकडे नाही चिंबोऱ्या सहसा भेटत. तर आपलं भरून झालेलं आहे. आता मी फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, लसूण घेते थोडा चेचून. तुम्ही बघत राहा मी कसं करते. लसूण मी आधी भरपूर टाकलाय म्हणून आता थोडाच घेते. गॅसवर टोप ठेवले, त्यात टाकते तेल.
लसूण मी आधी जास्त टाकले म्हणून आता मी कमीच टाकते. तेल गरम होऊ द्या, मग तेलात टाकते. तेल तापले, तेलात टाकते कांदा. एक थोडा कांदा शिजल्यावर त्यात लसूण टाकते ना, हा चिरलेला टोमॅटो टाकते. आता माझ्याकडे आठ चिंबोऱ्या आहेत. माझ्याकडे आठ चिंबोऱ्या आहेत, त्यातल्या चार चिंबोऱ्यांची ग्रेव्ही करते, चार चिंबोऱ्या फ्राय करते. एका टोपात तेल टाकलंय आणि त्यात या चिंबोऱ्या टाकते. तेल गरम झाला, हां तेल गरम झाला, याच्यात चिंबोऱ्या टाकते चार. या चार चिंबोऱ्या फ्रायसाठी ठेवल्या, त्यावर ठेवते झाकण आणि गॅस ठेवते बारीक, म्हणजे कमी गॅसवर त्या फ्राय होतील. न टोपात यासाठी घेतल्यात का वाफेवर वरचं पण शिजेल म्हणून टोप घेतलाय. इथं आपलं कांदा पण शिजलाय, थोडा कच्चा आहे, दोन मिनिटात होईल तो पण. तर आपला कांदा शिजलाय, आता त्यात टाकते मसाला. त्यात टाकते हळद आणि मसाला, जेणेकरून म्हणजे रस्सा व्यवस्थित दिसला पाहिजे.
मस्त कलर आलाय. त्यात टाकते फांगडे खालचावाला, कारण चिंबोरे टाकल्यावर चिंबोरे घाटलता नाही येणार ना, मग हलवायला थोडं मग ते त्याचे हे सुटून जातील, म्हणून फांगडे टाकून फांगडे परतून घेते. त्यात मीठ टाकते. मगाशी आपण मीठ टाकलंय म्हणून फक्त रस्सासाठी मीठ टाका. मी खड्यांचं मीठ वापरते, तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार वापरा, पण मीठ व्यवस्थित टाका, बघून टाका, कारण आधी आपण मसाल्यामध्ये वाटणात टाकले मीठ. मगाशी वाटण केलेला त्याचं पाणी टाकते. गाईज त्या फांगडे त्यात टाकले, चिंबोरे इथे या बारीक बारीक नंग्या त्यांचे पाय मी मिक्सरमध्ये वाटते. त्यामध्ये दाखवते. या पॅनमध्ये मी ते काय काय भाजलेलं होतं म्हणून तोच पॅन घेते. नंग्या मिक्सरमध्ये फिरवून त्यात पाणी टाकलं नाही गाळून घेते. या फ्रायवाल्या थोडं पलटी करू आपण, आणि दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित शिजतील. एक साईडनं बघा कसं झालं, कसं दिसतं ते कमेंट करून नक्की सांगा. इथं पण ह्या रस्स्याला उकाला आलेला आहे बघा.
आता त्यात टाकते त्या नंग्यांचा पेस्ट, म्हणजे काय बोलतात त्याला, पाणी काढलेलं, त्यातलं नंग्या मिक्सरमध्ये वाटून त्याचं पाणी काढून तो टाकते याच्यात. मग उकाला आल्यावर दाखवते कसं मासाचे गोले दिसतात ते. मी घालून घेतलेले तरी पण एकदा घालते, कसं कधी कधी राहतं ना पडलेलं. आता नंतर उकाला आला ना मग दाखवते का तुम्हाला ते गोल्यातलं असं म्हणजे नंग्यातला मांस कसा तो दिसतो ते. उकाला आल्यावर तो मांस जमा होतो ना, तो दाखवते. मगाशी जो आपण याचा नंग्यांचा जो मिक्सरमध्ये करून टाकला ना, त्या इकडे दाखवते तुम्हाला. हे बघ, व्हाईट व्हाईट दिसते ना, तो त्याचा मांस आहे आतला, दिसतं का? तो मांस आहे. आणि उकाला आले मी चिंबोऱ्या सोडते त्याच्यात, याच्यावर उलट्या टाकते म्हणजे खालून हे शिजेल ना, कवटीला काय शिजायचं. थोडा अजून उकाला आला ना मग मी हे वाटण टाकते त्याच्यात, जो आपल्या त्यात राहिलेला उकाला येऊ द्या, मग मी दाखवते तुम्हाला. कारण आता सध्या एक मिनिट दाखवते. रस्सा बघा एकदम पातळ आहे, कारण एका कांद्यावर जास्त जाड नाही होणार, एकदम पातळ आहे. मग नंतर दाखवते जेव्हा वाटण टाकलं, वाटणमध्ये बेसन आहे ना एकदम घट्ट होऊन जाईल. दाखवते तुम्हाला, तुम्ही बघत राहा नाही, व्हिडिओ स्किप नका करू. का बरेच जणांचं असं होतंय का व्हिडिओ स्किप करतात, मध्येच मी काहीतरी करते ते तुम्ही बघत नाही, मग नंतर कमेंट करता का तुम्ही हे नाही टाकलं, तू हे असं नाही केलं, मग तुम्ही स्किप नका करू, तुम्ही बघत राहा. बघा आपल्या चिंबोऱ्या फ्राय पण झाल्या. जवले तेव्हा तुम्हाला दाखवते, वरून असे आहेत ना आतून खालून असे आहेत. शिजल्या वाटणात मी तेल टाकलेलं भरपूर, त्याच्यामुळे तो वाटण पण वाफेवर शिजला असेल याच्यात ना. आपल्या भरलेल्या चिंबोऱ्या झाल्या रेडी. मी करते गॅस बंद. भरलेल्या चिंबोऱ्या रेडी झाल्या. आता रस्साच्या त्या पण तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळात, थोडंच पाच एक मिनिटं राहिलेत त्याचे, ते पण दाखवते. ते वरती झाले असतील चिंबोऱ्या ठेवून, त्या ते वाटणाचे गोले टाकते म्हणजे रस्सा जाड होईल ना, ते खायला पण भारी वाटतात. आणि हे टाकल्यावर मग हलवायचं नाही, तर ते फुटतात.
रस्सा पण जाड होईल ना याच्याने वाटण टाकल्यावर. आता दोन मिनिटं उकाला येऊन मग नंतर तो झाकण देऊन ठेवेल. गाईज, आपला चिंबोरी मसाला रेडी झालाय, बघा तुम्ही. मगाशी रस्सा एकदम पातळ होता ना, आता बघा झाला घट्ट. एकदम साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. मी खूप दिवसातून आले, थोडा सपोर्ट करा.